शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि उठल्यानंतर बाहेरलं वातावरण बघा. तर करेक्ट 5ला माझा अलाराम वाजतो. थोडा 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 अंधार आहे, पण मोबाईलच्या ब्राईटनेसमुळे थोडंसं चांगलाच उजेड दिसतोय तुम्हाला. तर सगळ्यात अगोदर मी बाहेरला झाडू मारायला सुरुवात केली. घाण काही नसतं वरच्या मजल्यावर असल्यामुळं, पण झाडाची पानं फुलं पडतात. तर बाहेरला झाडू मारून आले मी, आतरून काढलं आणि आता मी घरातली झाडू मारायला सुरुवात केली आहे किचनमधलं. समर्थ, आहो आणि सम्राट झोपलेले आहेत हॉलमध्ये. तर झाडू मारून झाल्यानंतर मी आता पिते चहा, जो मी सकाळी उठले उठल्या दररोज पिते. 5-6 कधी पण जेव्हा माझं काम होईल, कधी कधी कामाच्या अगोदर पण पिते. आणि तुम्हाला जर हे पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट पण करू शकता. लगेच गेले आतल्या रूममध्ये, म्हणजे बेडरूम तर म्हणता येणार नाही कारण तिथं बेड नाहीच. तर तिथं मी स्टडी रूम केलेली आहे समर्थची. तर त्यामध्ये मी कपाट पण ठेवलं आहे, ड्रेसिंग टेबल पण ठेवला आहे, कूलर आहे, आपले दररोजचे कपडे, परत आपलं बेबी अलमारी आहे सम्राटची. तर ते सगळं तिथं. तर काल थोडंसं बुरबुर संध्याकाळी पाऊस होता, कपडे वाळले नव्हते आणि सम्राटमुळं सारखं कपडे आपले जे ओले झाले तर ते धुवून मी लगेच टाकते. तर ते धुवून टाकलेलं होतं, फॅनला टाकलेले होते, वाळले. त्याचं स्कूलचा युनिफॉर्म पण वाळलेला आहे आता. तर आता मला इस्त्री करायचं आहे. तर हे कपडे सगळे गोळा करून मी घेतले आणि सगळे व्यवस्थित जेवढे होते तेवढं सध्या ठेवते, जेवढं होत नाही ते परत मी सगळे कामं झाले समर्थला स्कूलला पाठवून देते आणि परत त्याचा आता युनिफॉर्म इथं मी इस्त्री करते. तर इस्त्री केल्याशिवाय तो स्कूलला घालून जात नाही आणि मीही पाठवत नाही. तर घाईघाईमध्ये थोडंसं फास्ट केलं कारण मला आणखीन टिफिन बनवायचं आहे. पाठीमागं त्याचं स्टडी टेबल दिसतोय तुम्हाला. रात्री ड्रेस ओला असल्यामुळं मला इस्त्री करायला जमलं नाही, त्यामुळं मला लवकर उठून करावं लागतं. आणि मी सम्राट आणि समर्थ झोपल्यानंतरच इस्त्री घेते, नाहीतर मी सहसा इस्त्री घेत नाही, कारण सम्राट नेहमी माझ्या गोल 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 असतो. ती कधी येऊन इस्त्रीला हात लावेल त्यासाठी ती झोपायची वाट बघते आणि झोपल्यानंतरच करते. तर तुम्ही कसं करता कमेंटमध्ये नक्की सांगा. लहान मुलं असले की भरपूर काळजी घ्यावी लागते, कारण थोडं जरी पापणी चुकली तर काही पण पोरं करू शकतात. तर पटकन माझी इथे इस्त्री टाय ना टाय मी इस्त्री केलेली आहे आणि ठेवली वरती. लगेच मी इस्त्री काढून वरती ठेवते. तोपर्यंत आहो आंघोळ करून तयार झालेले होते. तर आता इथं मी टिफिन बनवते आणि समर्थ उठलाय, त्याला आणखीन आंघोळ घालायची आहे. आता अगोदर आम्ही आहोला तयारी करून देणार आहे गावाकडे जायची. दुधाचे कॅन ते रात्रीच देऊन मी पालथं घालून ठेवलं होतं, ते दिलं आहोला. आणि काय दुधाच्या बाटल्या जे काही साहित्य होतं ते गावाकडे देते भरून. आणि मी आहोला सोडायला जात होती, सम्राट झोपलाय म्हणून. तर सम्राट बघा कसा उठून आला.
आता त्याला पण घेऊन मी खाली चालले, कारण पप्पाच्या गाडीवर राऊंड मारल्याशिवाय तो पप्पाला सोडत नाही. किती जरी हळू सटकलं तरी तो बरोबर जवळून कोणी जरी गेलं, किती हळू गेलं तर त्याला समजतं. तर आता पप्पा गेले त्याला राऊंड मारायला, तोपर्यंत समर्थ बाळ आपलं देवपूजेसाठी पारिजातकाचे ताजे ताजे फुलं गोळा करतोय. तर पारिजातकाचे फुलं झाडाला आपल्याला घेता येत नाही, तर खालीच पडतात, पण खूप छान असे टपोरे आहेत. तर सगळे शेजारी पाजारी पण घेऊन जातात. आहो आलेले आहेत, त्याला राऊंड मारून आम्हाला बाय म्हणून चाललेले आहेत आता गावाकडं. गावाकडं जाऊन पण त्यांना शेतातले कामं ते आहेत, त्यामुळं तर ते निघाले. आता आम्ही पण वरती जाणार आणि काय करणार तुम्ही बघा.
हो, पप्पा गेले.
थोडासा इमोशनल झालाय आणि समर्थनं भरपूर सारे ओंजळ भरून टपोरे असे पारिजातकाचे आणि मोगऱ्याचे फुलं गोळा केलेली आहेत.
दादा बस झाली, चल.
आणि इथं सम्राट बघा कसा करतोय. तर ही समर्थ दादाची टोपी त्याला बांधलेली होती, 5-6 वर्ष जुनी आहे.
काय झालं? उता की सोनू सम्राट बेबी उता, दादाला उत म्हणा.
परत आल्यानंतर दोघं पण झोपेत.
हो पप्पा गेले गावाकडं, पप्पा गेले चिमणीचे गेले, टाटा पप्पा भू गेले. करा पप्पाला भू पप्पा. दादाला उठो, उठ म्हणाव, स्कूलला लेट होते दादा. दादा उठ उठ, दादा कसा लाडात येऊन झोपलाय बघ बर. हा उठो उठो दादाला. अरे दादा सोबत तू झोपला, किवती माझी झोपले. दादाला उठव की. हा तू तुझी पॅन्ट घेऊन कुठे निघालाय आता? हा दादाला उठव, उठ दादा म्हणा, दादा उठ. अरे हीच झोपायला लागला दादासोबत. काय चाललंय? आ दादाची खुर्ची, मम्मीचं लायझॉल, एवढी खिलणी सोडायची ना असली खिलणी खेळायची. हाय करा इकडं, हाय इकडं बघ सम्राट, हाय गुड मॉर्निंग. I गेलं गुड मॉर्निंग.
तर आता मी चपात्या करायला आलेली आहे किचनमध्ये आणि सम्राट पाठीमागून खेळतोय आणि समर्थचं पण चाललेलं आहे इकडं फिर तिकडं फिर. तर आज मी तुमच्यासोबत पहाटे 5 ते 8, 8:15 पर्यंतचं माझं रुटीन दाखवत आहे. तर खूप अशी सकाळ सकाळी घाई असते आणि सम्राटमुळं थोडंसं मला हे होतं, म्हणजे सम्राटला बघत बघत हे बघा पाठीमागं त्याचं लायझॉल घेऊन खुर्ची घेऊन त्याचं काम चालू आहे. पण ते लायझॉल नवीन आहे, आणखीन ते फोडलेलं नाही, त्यामुळं काही टेन्शन नाही लायझॉलचं. या ठिकाणी मी फक्त 2 चपात्या केल्या आणि लगेच मी समर्थाचा आवरायला गेले हॉलमध्ये. तर समर्थाला आंघोळ घालून त्याचं पूर्ण युनिफॉर्म, बूट, सॉक्स, टाय लावायची. आणि हा बघा आपला सम्राट कॅमेरा लावलेला बघितला की लगेच कॅमेऱ्यापाशी हजर. आणि हे त्याची शेंडे बघा तुम्ही. तर तुम्हाला प्रश्न पडेल की पूर्ण जावळ काढलं आणि शेंडी का ठेवली, तर आपलं ते तिरुपती बालाजीला जावळ आहे, तिकीट भेटत नाही त्यामुळं त्याचं शेंडी ठेवली आणि बाकीचं सगळं जावळ काढले, ते पण जावळ आपण ठेवलेलं आहे की जेव्हा आपण जाऊ तिरुपतीला तिथं तिथं आपण ते पण देऊ आणि शेंडी आहे ते शेंडी पण देऊ, सोबत सगळंच पूर्ण टक्कल त्याचं डबल केलं जाईल. समर्थ आता सेकंडला आहे तरी पण त्याची तयारी करावी लागते, तेवढं त्याला जमत
हां उठा, हां कच.
तर समर्थचा डबा तयार झालेला आहे, बॉटल पण भरली.
हा ये
तर त्याला 2 डबे द्यावे लागतात. आता तो इथं त्याची बॅग भरतोय आणि मस्त असं बाहेर ऊन पडलेलं आहे सकाळचं कवळं कवळं.
इकडे इकडे इकडे.
तर आता मी इथं दोघाला पण खाऊ घालते. जे समर्थच्या टिफिनला बनवले तेच ते दोघंजण नाश्ता करतात, समर्थ आणि सम्राट.
पा देऊ पा देऊ.
तर सम्राट पण भाजी चपाती खातो. तर आता तो 13 महिन्याचा आहे, 13वा महिना त्याचा पूर्ण झाला आहे, म्हणजे 14वा महिना त्याला लागलेला आहे.
तेंगे तेंगे कच समोर आत ये चल.
तर भाजी चपाती भाकरी वरण भात सगळं खातात.
यम्मी यम्मी.
तर एका ताईची मला कमेंट होती की तू सम्राटला काय काय खाऊ घालते, त्याच्यावर एक डिटेल व्हिडिओ बनव.
ए चिमणी
तर हो, मी त्यावर पण डिटेल व्हिडिओ बनवेन.
छोटच आहे.
तर तिखट हे सगळं सगळं तो जवळजवळ 7 7.5 8 महिन्यापासून जेव्हा खायला शिकला तेव्हापासून बऱ्यापैकी असं 1-2 घास, छोटे छोटे घास किंवा चव बघणं त्याचं चालू आहे.
इकडे इकडे इकडं इकडे. बेबी तर लय छोटं खाते.
आता तर तो बऱ्यापैकी खातो, भाजी चपाती भाकरी त्याला आवडते आणि मी पण चांगली सवय लागल म्हणून त्याला मी खाऊ घालते.
तेंगे तेंगे ये ये इकडं
तर हे माझं दररोजचंच आहे. सकाळचा नाश्ता सम्राटचा समर्थ बरोबरच होतो.
इकडे ये. बॅग घे बॅग.
आता मला स्टॉपला सोडायला जायचं आहे, तर सोबत मी सम्राटलाही घेऊन जाते, कारण घरी कोण नसल्यामुळे मला त्याला सोबतच घेऊन जावं लागतं.
पा पा नको नो नो नो.
तर मी अगोदर बोललेली की समर्थला मला 2 डबे द्यावे लागतात. आहोने रात्री गावाकडून जांभळं आणलेली होती, तर जांभळं बघितल्यानंतर तो स्नॅक्समध्ये दुसरं काहीच घेऊन गेला नाही, तर मला जांभळंच पाहिजे. पूर्ण आवरून गेटपर्यंत गेलेला, त्याला आठवण आली. मला आठवण होती पण मी मुद्दामून त्याला दिले नव्हते, आंबट नको म्हणून. तर तो तिथून बरोबर आठवणीने मला, मम्मी मला जांभळं पाहिजे. मग वरती गेले, परत त्याचा खाऊच्या डब्यामध्ये त्याला जांभळं भरून दिले आणि तो एकदम खुश होऊन आता निघाला जांभळं घेऊन स्कूलला.
दादाला सोडायला जाऊ.
तर चला मी त्याला स्टॉपला सोडायला निघालेले आहे. तो पुढे पळतोय बघा कसा, त्याचे मित्र पुढे गेले म्हणून. मी आणि सम्राट पाठीमागून जातोय.